पोलीस असल्याची बतावणी करत मिरजेत वयोवृद्ध महिलेची फसवणूक करून सोन्याच्या चार तोळ्याच्या बांगड्या काढून घेणारा आरोपी अटकेत. पाच लाख पंचवीस हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी वय वर्ष एकाहत्तर, राहणार रोजी प्लाझा, मुक्काम पोस्ट कावीतळी, चिपळूण, रत्नागिरी या शिवाजी रोड मिरज येथून पायी चालत जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी पुढे अपघात झाला असून पुढे चेकिंग चालू आहे, पुढे आमचे साहेब आहेत ते तुम्हाला विचारतील असे म्हणून तुमच्या हातातील बांगड्या काढून ठेवा असे म्हणून हात चालाकीने त्या बदलून दुसरीच धातूची गोल वस्तू कागदात गुंडाळून फिर्यादी यांना देऊन फिर्यादी यांची फसवणूक केली होती.
फिर्यादी.
याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, जिल्हा सांगली येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरकामी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी जहीर अब्बास सलीम काझी, वय वर्ष चाळीस, धंदा मजुरी, राहणार दर्गाजवळ बनेली टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे व त्याचा साथीदार याने केला असून तो सध्या माधवनगर सांगली परिसरात आला असून तेथे फिरत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने त्यास सदर ठिकाणावरून ताब्यात घेतले असता सदरचा गुन्हा तो व त्याचा साथीदार याने त्याच्या ताब्यातील बजाज पल्सर एन एस दोनशे या मोटरसायकलवरून केला असल्याचे निष्पन्न झाले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कब्जातून चाळीस ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या चार बांगड्या व पुणे येथून चोरून आणलेली बजाज पल्सर एन एस दोनशे ही मोटरसायकल असा एकूण पाच लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Anil Kolekar, Nagesh Kharat, Daryappa Bandkar, Sagar Tingre, Amar Narale, Satish Mane, Sandeep Gurav, Machhindra Barde, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, police constable Vikram Khot, Keruba Chavan, Sushant Chile, Suraj Thorat यांनी केली आहे.